नमस्कार मित्रांनो, पाटील फार्ममध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गावरान कोंबड्यांची थंडीमध्ये काळजी कशी घ्यावी, म्हणजेच हिवाळ्यामध्ये काळजी कशी घ्यावी. सर्वप्रथम आपण शेडला पूर्ण पॅक करून घेणे हे खूप महत्त्वाचं आहे आणि फक्त थोडीशी जागा खुली ठेवणे, कारण की विष्ठा असते त्याच्यातून ती गॅस निर्माण होते ती निघण्यासाठी. आणि एकदम महत्त्वाची गोष्ट, तुम्ही पाणी जरा कोमट गरम द्या, त्याच्याने कोंबड्यांना जास्ती थंडी राहत नाही आणि चांगले म्हणजे गरम पाणी पिल्याने त्यांचे सेहतही चांगली राहते. तर बघा, आपण तीन ठिकाणी यांना टाकलेले आणि पिल्ल्यांना देखील आपण खाद्य दिलेलं आहे. थंडीमध्ये नेहमी कोंबड्यांना ऊन भेटणे खूप आवश्यक आहे, त्याच्यामुळे आपण आठ वाजता कोंबड्या सोडतो. तर बघा, आपण त्यांना शेपूची भाजी पण टाकलेली आहे आणि त्यांना खाद्य त्यांच्या तीन ठिकाणी टाकलेलं आहे. हे बघा, थंडीमध्ये नेहमी कोंबड्यांना कोमट किंवा रूम टेम्परेचर पाणी द्यावे. थंड पाणी दिले तर त्यांची रोगप्रतिकारशक्ती कमी होऊ शकते. छोट्या पिल्लांसाठी तर खास लक्ष द्यायला लागतं. त्यांचं पाणी स्वच्छ, उबदार आणि अगदी जवळ ठेवलेलं पाहिजे. यानंतर आम्ही कोंबड्या सोडल्या आहेत. आपल्या प्युअर गावरान शेडमध्ये आम्ही त्यांना मेथी टाकतोय, कारण मेथी शरीरात उष्णता वाढवते. तर मित्रांनो, ही होती थंडीमध्ये छोटीशी माहिती, कोंबड्यांची सोपी पण महत्त्वाची काळजी. जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या पाटील फार्म चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमचा पाटील फार्म तुमच्या सेवेत उपलब्ध आहे, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.